म्हणून मला विश्वास आहे की श्री राज ठाकरे आणि त्यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही देखील महायुतीसोबत त्या ठिकाणी राहील, मोदीजींच्या सोबत राहील, मोदीजींना त्यांचा पाठिंबा असेल.
विशेष म्हणजे फडणवीसांच्या या विधानानंतर त्यांना पुन्हा मनसेला साद का घालावी लागतीये असाच प्रश्न उपस्थित होतोय. कारण काहीच दिवसांपूर्वी राज ठाकरे यांनी दिल्लीत जाऊन अमित शहांची भेट घेतली होती. या भेटीनंतर राज्यात भाजप मनसेच्या युतीची चर्चा सुरू झाली होती. पण आता फडणवीसांच्या या विधानामुळे नेमकी चर्चा झाली आहे की नाही हे स्पष्ट होऊ शकलं नाही. देवेंद्र फडणवीस नागपुरात पत्रकारांशी बोलत होते. यावेळी बोलताना फडणवीस म्हणाले की मनसेनं जेव्हापासून हिंदुत्वाचा अजेंडा हाती घेतलाय तेव्हापासून आमची त्यांच्याशी जवळीक वाढली आहे. मनसेशी काही चर्चा या गेल्या काळात आमच्याशी झालेल्या आहेत असंही त्यांनी यावेळी म्हटलंय. नेमकं काय म्हणालेत फडणवीस पाहूयात.
मनसेशी काही चर्चा या गेल्या काळामध्ये आमच्या झालेल्या आहेत. विशेषतः मनसेने जेव्हापासनं हिंदुत्वाचा अजेंडा घेतला तेव्हापासनं त्यांची आणि आमची एक प्रकारे जवळीक वाढली आहे आणि निश्चितपणे आमची अपेक्षा अशी आहे की शेवटी श्री राज ठाकरे हे तसे पहिले व्यक्ती होते की ज्यांनी 2014 साली मोदीजींचं एंडोर्समेंट केलं होतं आणि जाहीरपणे भूमिका घेतली होती की मोदीजींना प्रधानमंत्री बनवलं पाहिजे. ठीक आहे, मधल्या काळात त्यांनी काही वेगळी भूमिका देखील घेतली, पण मला असं वाटतं की आज त्यांना देखील हे मान्य असेल की ज्या प्रकारे 10 वर्षामध्ये मोदीजींनी भारताचा विकास केला, एका नव्या भारताची निर्मिती ही त्या ठिकाणी झाली, तर अशा परिस्थितीमध्ये सर्व लोकांनी मोदीजींच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. विशेषतः जे लोक राष्ट्रीय विचाराने प्रेरित आहेत, ज्यांच्याकरता समाज प्रथम आहे, राष्ट्र प्रथम आहे, अशा सगळ्या लोकांनी मोदीजींसोबत राहिलं पाहिजे. आणि म्हणून मला विश्वास आहे की श्री राज ठाकरे आणि त्यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही देखील महायुतीसोबत त्या ठिकाणी राहील, मोदीजींच्या सोबत राहील, मोदीजींना त्यांचा पाठिंबा असेल. अर्थात त्यांचा पक्ष आहे, त्यांना निर्णय घ्यायचा आहे, पण माझी मात्र निश्चितपणे त्यांच्याकडनं ही अपेक्षा आहे की यावेळी त्यांनी मोदीजींना पाठिंबा दिला पाहिजे.
दरम्यान मनसे अध्यक्ष राज ठाकरे उद्या गुढीपाडव्याच्या मेळाव्यात त्यांची भूमिका स्पष्ट करणार आहेत. या संदर्भातला टीझरही त्यांनी सोशल मीडियावर शेअर केलाय. या टीझरमध्ये ते भाजप मनसेच्या युतीवरून सुरू असलेल्या चर्चांवर भाष्य करणार आहेत. त्यामुळे आता भाजप मनसेची युती होते का, महायुतीच्या ते सत्तेत जातात का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.